श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दीप अमावस्या, ज्याला आपण आषाढ अमावस्या म्हणून ओळखत असतो, हा एक हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहाने साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते आणि आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला गुरुवार दीप अमावस्या दिवशी घरात या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपून जातील. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होत असते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या दीप अमावस्येचा दिवस हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो, ज्यामुळे घरातील जर काही पितृदोष असेल तर घरातील पितृदोष हा नाहीसा होत असतो. काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि देवी दुर्गेची पूजा या दिवशी केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात किंवा त्यांच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण देखील केलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठून नदीमध्ये आंघोळ केली जाते. त्यानंतर ध्यान धारणा करून नंतर पूजा, दान धर्म केले जातात. आता अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो गुरुवार चोवीस जुलै रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होईल आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही शुक्रवार दोन हजार पंचवीस पंचवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजेच चोवीस जुलैला आपल्याला ही जी अमावस्या आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळी अमावस्येला हर्षयोगासह अनेक शुभयोग तयार झालेले आहे. त्यापैकी गुरुपुष्यामृत योग या दिवशी तयार झालेला आहे. त्याचमध्ये अमृतसिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिववास योग हे प्रमुख योग या दिवशी तयार झालेले आहे. यावेळी दिव्यांची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. या दिवशी महिला आपल्या मुलांचं औक्षण करत असतात, कारण का आपल्या घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल हा देखील आपल्या एक वंशाचा दिवा असतो. त्यामुळे आपल्याला त्यांचं पूजन हे कणकेच्या दिव्याने करायचं असतं. आता ते पूजन कसं करायचं याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर आता आपल्याला घरामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा दही भात कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गुरुवारी चोवीस जुलै रोजी आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी बारा वाजायच्या अगोदरच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता जर घरामध्ये बघा सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये आजारपण हे सतत तुम्हाला जाणवत असेल, ला घरातील जे लहान मुलं असतात, वयोवृद्ध असतात तर त्यांच्यामध्ये चिडचिड, हट्टीपणा, तापटपणा किंवा आजारपण हे जास्त प्रमाणामध्ये जाणवत असेल, किंवा मग एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या तुम्ही घरामध्ये गेला, त्याच्या घरामध्ये तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटतं, पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये आलो तर काय होतं की आपल्याला त्या तिथे घरामध्ये क काम करण्याचा कंटाळा येतो किंवा घरामध्ये करमत नाही. पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या कारणांवरनं सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. एकोपा, सुख, शांती हे घरामध्ये टिकत नसेल, अशा आपल्या ज्या काही अनेक समस्या असतात. आणि त्याचबरोबर घरातील पितृदोष, ह्या ज्या काही पितरांना समर्पित तिथी असतात तर त्यांच्यासाठी जर आपण दानधर्म केलं नाही तर तो पितृदोष हा नक्कीच आपल्याला लागत असतो. त्यामुळे जर घरामध्ये पितृदोष असेल तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, सतत प्रत्येक कामांमध्ये आपल्याला अपयश हे बघायला मिळत असतं. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष आणि त्याचबरोबर घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, आपल्या मुलांच्या मुलींच्या जीवनामध्ये काही अडचणी येत असेल किंवा एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
आता ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये घडणं म्हणजेच काय, तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर नसते. त्यामुळेच माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला जीवनातील सर्व सात पिढ्यांचं दारिद्र्य संपून जाण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, मुलाबाळांच्या अडचणी संपण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता दही भात जो असतो तर तो अमावस्येला खूप महत्त्वाचा मानला जातो, सर्वांनाच माहीत आहे. तर या दही भाताचा हा उपाय आपल्याला करण्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि याच्यापासून तुम्हाला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात हा आपल्याला थोडा शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवण्याची गरज नाहीये, कारण नंतर तो आपल्याला परत वापरता येणार नाहीये. आपल्याला भात हा तितका शिजवायचा जो फक्त आपण उपायासाठी वापरू. त्यानंतर भात थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला दोन प्लेटमध्ये सेपरेट सेपरेट हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाहीये. अळणी भात इथे आपल्याला शिजवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या भातावरती थोडंसं दही जे असतं तर ते टाकायचं आहे. दही टाकायला विसरू नका आणि दही हे आवर्जून आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही जी प्लेट आहे ना, तर पहिली प्लेट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील शेवटचा कोपरा कोणता आहे ते बघायचं आहे. मग आपल्या घरातील हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरामधनं ही प्लेट तुम्हाला फिरवायची आहे. प्रत्येक भिंतीला ती प्लेट तुम्हाला टच करायची आहे आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सर्व संपलेली आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. आणि ही प्लेट ज्यावेळेस तुम्ही फिरवणार आहात ना प्रत्येक रूममध्ये, त्यावेळेस त्या प्लेटमधला थोडासा थोडासा भात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपल्या उरलेला भात जो आहे प्लेटमध्ये शिल्लक असणार आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला घेऊन यायचा आहे. मुख्य दरवाजावरनं तुम्हाला सात वेळेस हा भात उतरवायचा आहे आणि उतरवत असताना तुमच्या मनामध्ये जे काही अडचणी चालू आहेत किंवा जे काही संकट तुम्हाला वाटत आहे की दूर व्हावी, त्याची आपल्याला माता लक्ष्मीकडे तिथे प्रार्थना करायची आहे. आणि सात वेळेस हा भात उतरवल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पशु पक्षी प्राणी असतील तर तिथे जाऊन तुम्हाला म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाच्या खाली किंवा मग आजूबाजूला जिथे कुठे पशु असतील तर तिथे जाऊन तुम्हाला हा भात तिथे ठेवायचा आहे आणि पशुपक्षींनी खातील तितका खाऊन द्यायचा, बाकीचा उरलेला भात हा नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तर पहिली जी प्लेट आहे तर अशा ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय आता काय करायचा आहे, दुसऱ्या प्लेट जी आहे आपण ती भाताची तयार केलेली त्यावरती तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे, पण बसत असताना दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे, खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो अकरा ते साडे अकराच्या दरम्यान तुम्हाला करायचा आहे.
त्यानंतर तिथे एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. दिवाही दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याची जी ज्योत असते तर ती दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायची आहे आणि त्या दिव्याजवळ तुम्हाला ही भाताची प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती दिलेली आहे, तर त्या पितृस्तुतीचं तुम्हाला पठण करायचं आहे एकदा. आता जर तुम्हाला पितृस्तुतीचं पठण करता नाही आलं तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस जप करू शकता. दक्षिण दिशेलाच तोंड करून बसायचं आहे, लक्षात ठेवा, कारण की दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते. त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती उचलायची आहे. उचलून तुमच्या आजूबाजूला घरामध्ये, बाल्कनीमध्ये जिथे कुठे पशुपक्षी येतील तर तिथे हा भात तुम्हाला कावळ्याला खाण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता कावळ्या खातील तितका खाऊन द्यायचा, बाकीचा परत उरलेला निर्मल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.